नमस्कार, मी स्वप्नील दुधारे. आपण पाहताय Mahasagar News.
काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या, काही ठिकाणी सांगण्यात आलं की इथं बनावट आधार कार्ड हे मिळतात. माहिती दिली, कलेक्टरना सांगितलं सिद्ध करून द्या, हे आव्हान आलं, डेमो दाखवला आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला. खोटं जे आहे ते सांगण्याचा, सिद्ध करण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात. याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं, पाठपुरावा करतं आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे. काही करा, पण आम्ही हा मतदानाची करून पाहणारी चोरी आहे, ती चोरी आम्ही थांबवणार. आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निकाल घ्यायचा आहे. आम्ही अनेक पक्षा पक्षात आहोत, विचारधारा वेगळी आहे, कधी मतभेदही असतात, पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असेल, मताचा अधिकार हा शिकवायचा असेल तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल. मी तुम्हाला खात्री खात्री देतो, आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा हा निकाल घेतला. काय पडेल ती किंमत देऊ, पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही टिकेल कशी याची खबरदारी घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.